भरपूर वर्षानंतर विहार हॉटेलला जाण्याचा योग प्राप्त झाला. मिसळ फुकटमध्येच खायला भेटली म्हणून मी व्हिडिओ काढून घेतला. इथं तर कायमच गर्दी असते, सगळ्यांना माहिती आहे. हे आमचे साहेब केअर कंपनीचे. हा तेथील वेटर म्हणे जावर, मग आम्ही स्वतःच हाय केलं स्वतःला आणि मिसळ मागवल्या तीन. इथं सेपरेट सेपरेट येतं सगळं. मिसळ वेगळं, तरी वेगळी आणि रस्सा वेगळा. आणि पाव तर य भला मोठा भाऊ. हा भाऊ म्हणे मी एकच खाईल. म्हटलं तुझा मी खाईल, पण तू पाव परत करू नको. त्यांनी बादलीभर रस्सा आणून दिला. ही तरी सेपरेट दिली होती. म्हटलं मी नाही खाणार भाऊ, सकाळी प्रॉब्लेम होतो. हा म्हणे मी खाईल थोडी. त्याला म्हटलं तूच खाय. साहेब म्हणे नाही म्हणे, अजिबात नाही. बिल द्यायला आपण मागच उभे, टेन्शन घ्यायचं.